ब्रेकच्या गाडीवर बसायला घरातली व्यक्ती बसणार नाही. आपल्या जीवनाला ब्रेक आपण लावायला तयार नाही, आपलं थांबायला आपण तयार नाही, मग काय होणार? मग आतली शक्ती चार मार्गाने कचरा बाहेर काढणार, टॉयलेट द्वारा, पिशाब द्वारा, स्किन द्वारा आणि नाका तोंडा वाटे प्रश्वास द्वारा. चार मार्गाने निघालेली घाण आपण पाहू शकतो का? लूज मोशन झाले, उलट्या झाल्या, सर्दी झाली, खोकला झाला, कफ झाला, आपल्या शरीरातनं निघतंय, आपण पाहू शकत नाही. मग ही जी घाण बाहेर पडते, मग मला सांगा, आपल्या घरातली घाण आपण जर बाहेर फेकतोय आणि एखादा येऊन परत आत टाकतोय किंवा थांबवतोय तर आपल्याला आनंद होईल का राग येईल? आपल्याला तर रागच येईल. अरे मी सफाई करतोय. तसं आतली शक्ती सफाई करते आणि आपण काय करतो? गोळ्या जातो, औषधं गोळ्या घेतो आणि त्याला थांबवतो. आता या गोळ्या औषधं जर आपण ते घेऊन थांबवतोय तर आतली शक्ती काय करणार आहे? त्याचं रूपांतर कशात करणार आहे? तुम्ही विचार करा. सर्दी, खोकला, ताप, घशाचे इन्फेक्शन, डोकेदुखी वगैरे जे आहे ॲक्यूट डिसीज, हे तुमचे मित्र आहे, हे तुम्हाला समजायला आले का आता गाडीच्या कार्बोरेटर मध्ये कचरा आला, गाडी कुरकुर करते, सर्व्हिसिंगला लावा. आणि आपण काय करू राहिलोय? गोळ्या औषधं घेऊन ती थांबवतोय. मग याला ॲक्यूट डिसीज म्हणता. ज्यावेळेस सफाई करायला हवी होती तुम्ही करीत नाही आणि त्याचा दुष्परिणाम काय होतो? ॲक्यूट डिसीजचं रूपांतर मग क्रोनिक डिसीज मध्ये होतं. आणि क्रोनिक डिसीज म्हणजे तुम्हाला रोज गोळ्या खाव्या लागतात. बीपी, डायबिटीज, थायरॉइड, कोलेस्ट्रॉल, रक्तपातळच्या गोळ्या, रोज कुठली ना कुठली गोळी खावी लागते. याचा अर्थ काय झाला? तुम्ही आजाराच्या मधल्या पार्टमध्ये आले. तुम्हाला वाटतं काही नाही, गोळ्या खाऊन सगळ्या नॉर्मल आहे.